मंडळी, जरांगे पाटील मराठा आरक्षण मागणीवरून मुंबईच्या आझाद मैदानात पोहोचून 2 दिवस झाले आहेत. मराठ्यांचं हे वादळ बघून सत्तेमधील सत्ताधाऱ्यांना घाम फुटला आहे. वरून पडणारा पाऊस, आझाद मैदानातील चिखल याला जराही न डगमगता एकवटलेला मराठा समाज यामुळे महाराष्ट्र सरकार कोंडीमध्ये सापडलं आहे. परंतु शिंदे समिती आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये 5 मागण्या मान्य झाल्या आहेत. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे मुंबईतील आझाद मैदानात मराठा समुदायाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी सलग दुसऱ्या दिवशी उपोषण सुरू ठेवत आहेत. त्यामुळे मुंबईत सगळीकडे गर्दीच गर्दी दिसत असून सुरक्षा व्यवस्थेला उच्च अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई पोलिसांनी या आंदोलनाला दररोज परवानगी देण्यास देखील सहमती दिली आहे. मंडळी, मराठा आरक्षणाच्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मराठा आरक्षणावरून 5 मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. राज्य सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. आंदोलनादरम्यान 5 मागण्या मान्य झाल्या असून त्या 5 मागण्या कोणत्या आहेत, शिंदे समिती आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये 5 मागण्यावरून काय बातचीत झाली आहे याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, सरकारने न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ पाठवले असून चर्चा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु या बैठकीत कोणताही ठोस तोडगा मिळालेला नाही, पण काही मुद्द्यांवर मात्र सहमती दर्शवण्यात आली आहे. ते महत्त्वाचे कोणते निर्णय आहेत ते बघा. यामध्ये पहिला निर्णय म्हणजे सरकारने आंदोलनात सहभागी झालेल्यांवर गैरप्रकार वगळता बाकीचे गुन्हे मागे घेण्याची शक्यता सरकारने व्यक्त केली आहे. त्यामुळे आंदोलनात सहभागी झालेल्या मराठा बांधवांवर दाखल झालेले गुन्हे आता मागे घेण्याची दाट शक्यता आहे. सर्वात पुढची महत्त्वाची मागणी म्हणजे सरकारच्या निर्णयानुसार वंशावळ समितीचा कार्यकाळ वाढवला आहे. सामाजिक न्याय विभागाने वंशावळ समितीच्या कार्यकाळात 6 महिन्यांची वाढ करून ती 30 जून 2026 पर्यंत कायम करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या समितीमुळे कुणबी, मराठा कुणबी अथवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाची पुढची मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेटवरून होत असलेलं रणकंदन, म्हणजेच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीमध्ये सातारा व हैदराबाद गॅझेटचा उल्लेख महत्त्वाचा ठरत आहे. या गॅझेटमधील नोंदीच्या आधारे मराठा समाज कुणबी असल्याचा दावा वारंवार केला जात आहे. मात्र या दस्तऐवजाचे खरे स्वरूप आणि त्यांचे कायदेशीर महत्त्व यावर अद्याप वाद सुरू आहे. मंडळी, या चर्चेवेळी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी मनोज जरांगे यांना सांगितलं की राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वतः मंजुरी दिली आहे. त्यावरील मनोज जरांगे यांच्या सूचना घेऊन शिंदे समितीचे सदस्य आता मंत्रिमंडळ उपसमितीची भेट घेणार आहेत. मराठा कुणबी एकच आहे याबाबत सरकारने अधिसूचना काढावी अशी मनोज जरांगे यांची मागणी आहे. या संदर्भातील निर्णय होऊ शकतो का या प्रश्नावर उत्तर देताना संदीप शिंदे म्हणाले की सध्या हैदराबाद संस्थांच्या गॅझेटबाबत निर्णय घेण्यात आला आहे. यावर मी आणखी काही सांगू शकत नाही, त्यावरती मंत्रिमंडळ निर्णय घेईल. तर मंडळी, अशाच ताज्या घडामोडीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा.